पाटील एकूण खंबीर होते. कारण जे काही घडत होतं ते वाड्याच्या चार भिंतीत घडत होतं. एकदा मात्र समीरने त्या वाड्याला आणि पाटलांच्या खंबीर वृत्तीलाही शह दिला. समीरच्या शय्यागृहातून नाचण्याचा, घुंगरांचा आवाज येत होता. पाटलांनी आता जाता जाता त्या दरवाजाला कान लावले. आतून बाईंच्या नाचगाण्यांचे आवाज येत होते. हा घुंगराचा आवाज कुठल्या पद्धतीचा होता हे लहानगं पोर ओळखेल असाच होता. घुंगराच्या आवाजाने वाडा घुमत होता. बाहेरच्या गावकऱ्यांना त्याचा धूम लागला तर इभ्रत कुठे राहणार होती? पाटलांचा चांगलाच थरकाप उडाला. दारावर लाथ घालून ते तडक आत शिरले. नाचणारी बाई बिथरली आणि ढोलकीवालेही बिथरले. बाईच्या केसाला हात घालत पाटलांनी थेट तिला वाड्याबाहेर काढले. रस्त्यातून माणसांची रेलचेल तिथेच थांबली. गावकरी गोळा झाले आणि तो सगळा प्रकार त्यांना नशेत बुडालेल्या समीरला पाहताक्षणीच कळाला. समीरची वाचा नशेच्या बेशुद्धीने बंद होती. काहीतरी तुरळक बडबड होत होती, पण या गोंगाटात ते गौणच होतं. पाटील पुढं काय करतात याची सर्वांच्या चेहऱ्यावर उत्सुकता दिसून येत होती. शेवटी पाटलांनी ती परिस्थिती आटोक्यात घेतली आणि गावकऱ्यांना म्हणाले, आजपर्यंत मी या गावचा कारभार कोणत्या रीतीने पाहिला हे तुम्ही आज ठरवायचं आहे. मी माझ्या परीने चुकलो नाही, काही गफलत केली नाही हे मला माहीत आहे, पण तुमचं मत काय आहे ते मला आज हवं आहे. गावकरी क्षुब्ध होऊन सर्व ऐकत होते. पाटलांमुळे आज गावातल्या साऱ्या उणिवा भरून निघाल्या होत्या. सर्वांवर त्यांचं कृपाछत्र होतं. गावकरी राबत होते. त्यांना मोबदलाही भरपूर मिळत होता. कधी कशाची कमतरता नव्हती. काहींची स्वतःची शेती होती, त्यातूनही त्यांना पाटलांची मदत मिळत होती. सर्वांपुढे त्यांची प्रेमळ मूर्ती उभी होती. होय पाटील, तुम्ही आजपर्यंत कुठलीच गफलत केली नाहीसा. उलट आमच्यावर तुमचं कृपाछत्र नेहमी राहिलं. याबद्दल आम्ही तुमचं उपकार मानतो. गावकरी एकमताने बोलले. पाटलांच्या डोळ्यातील आटलेल्या गंगा जमुनेला पाझर फुटला आणि समाधानाचे दोन अश्रू गालावरून ओघळले आणि मातीत कुठेतरी विरले. ते दृश्य सगळ्यांनीच पाहिले. काहींची अवस्था त्या अनुषंगाने तशीच झाली. म्हणजे काही लोकांच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. पाटील म्हणाले, आज या पाटीलकीला कलंक लावणाऱ्या नामर्द पोऱ्याचा तमाशा तुम्ही खुल्या डोळ्यांनी पाहिला.
नाहीतर हे दृश्य सहजासहजी तुम्हाला दिसलं नसतं, उमगलं नसतं. आज या पोरानं पाटलांची अब्रू रस्त्यावर आणली. याच्यापासून माझ्या कारकिर्दीला आणि तुमच्या प्रत्येकाच्या वास्तव्याला, तुमच्या रोजगारीला धोका आहे. बोला, याला कोणती शिक्षा रास्त ठरेल? गावकरी पुन्हा अवाक झाले. खाली मान घालून उभारले. असा तडकाफडकी निर्णय कोणालाच रुचेना. तेव्हा एक वृद्ध गावकरी पुढे होऊन पाटलांना आवर्जून म्हणाला, हे बघा रावजी पाटील, किती झालं तरी ते तुमचंच पोर आहे. तुम्ही एक डाव त्याला माफी द्या. त्याचं लगीन कुठल्यातरी पोरीशी लावून द्या. मग येईल सरळ. तुम्ही काळजी करू नका. गावकऱ्यांनी त्या वृद्धाच्या रीलारी ओढली. सर्वांना शांतताच हवी होती. त्या दृष्टीनं ते बरंच होतं. पाटलांनी शेवटी मोठ्या दिरंगाईने हा निर्णय मान्य केला. त्या बायडीला पुन्हा वाड्याची पायरी चढायची नाही या बोलीवर सोडून दिलं आणि समीरला नोकराकरवी त्याच्या शय्यागृहात पोचवण्यात आलं. पाटील मात्र दिवाणखान्यात इकडून तिकडे फेऱ्या मारीत राहिले. समीरचं 10-12 वर्षापूर्वीचं वाक्य त्यांच्या खंबीर वृत्तीला पुन्हा पुन्हा छेडत राहिलं. म्हणजे तो लहान असताना जे बोलला, वडिलांची ॲक्टिंग केली, ते आता सत्यात उतरत होतं, हे पाटलांना पुन्हा पुन्हा आठवत राहिलं. तर हा भाग इथेच संपतोय. पुढचा भाग आपण पुढच्या वेळी घेऊया. तर अभिप्राय कळवा, कशी वाटली कथा ते जरूर कळवा. धन्यवाद.